ऑपरेशन सिंदूरबाबत अत्यंत महत्त्वाची माहिती देण्यासाठी आर्मीने पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये भारतीय सेनेने आणि भारतीय हवाई दलाच्या दोन शूर महिला अधिकाऱ्यांनी देशासमोर लष्करी कारवाईबद्दल महत्त्वाची माहिती सादर केली आणि यानंतर या महिलांची संपूर्ण देशामध्ये चर्चा सुरू आहे. कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंह या त्या दोन महिला अधिकारी आहेत ज्यांनी भारतीय सशस्त्र दलांची ताकद दाखवली नाही तर देशाच्या मुली आता प्रत्येक आघाडीवर आघाडीची भूमिका बजावत आहेत हे सुद्धा सिद्ध केलं. पण या ऑपरेशन सिंदूरची माहिती देण्यासाठी या महिला अधिकाऱ्यांचीच निवड का करण्यात आली या मागची काही महत्त्वाची कारणं लक्षात घेणं गरजेचं आहे. त्यातील आपण काही महत्त्वाची कारणे पाहणार आहोत. त्यातील पहिलं कारण आहे, पत्रकार परिषदेसाठी महिला अधिकाऱ्यांचीच निवड करण्याचा निर्णय त्यांचा अपवादात्मक लष्करी कामगिरी आणि नेतृत्व क्षमतेची दखल घेऊन करण्यात आलेला आहे. उदाहरण द्यायचं म्हटलं तर लेफ्टनंट कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका यांनी त्यांच्या संबंधित त्यांच्या शाखेमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिलेलं आहे. दुसरं कारण म्हणजे मित्रांनो, पहलगाम दहशतवादी हल्ल्यात बहुतेक विवाहित महिलांनी त्यांच्या पतींना त्यांच्या डोळ्यासमोर उद्ध्वस्त होताना, मरताना पाहिलेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये महिलांची निवड हा संदेश देखील देतो की भारतीय सशस्त्र दलामध्ये महिलांचं योगदान इतरांपेक्षा कमी नाही. तिसरं महत्त्वाचं कारण मित्रांनो, विंग कमांडर व्योमिका सिंग आणि कर्नल सोफिया एक हिंदू एक मुस्लिम या लष्करी अधिकाऱ्यांना बोलण्याची जबाबदारी देऊन आपण भारत म्हणून एक राष्ट्र म्हणून संदेश देण्यात आलेला आहे. कारण पहलगाममध्ये लोकांचा धर्म विचारून हत्या करण्यात आली होती. मित्रांनो, चौथा आणि महत्त्वाचं कारण मध्ये पहलगाममध्ये महिलांना सोडून पुरुषांना मारण्याची जी पुरुषी मानसिकता होती, पुरुषी वर्चस्ववादी वृत्ती होती, त्या रानटी दहशतवाद्यांना आणि पाकिस्तानी लष्करालाही भारतामध्ये महिलांना कसा सन्मान होतो, कसा सन्मान दिला जातो, कसं नेतृत्व दिलं जातं हे कळावं यासाठी सुद्धा या महिला अधिकाऱ्यांची निवड करण्यात आली होती. पाचवं आणि अत्यंत महत्त्वाचं कारण म्हणजे पाकिस्तान मित्रांनो एक सेक्युलर देश असेल असं मोहम्मद अली जिन्ना यांनी म्हटलं होतं, परंतु त्यांचं स्वप्न पूर्ण झालेलं नाही. भारत ते स्वप्न वास्तवात जगतोय, वास्तवात अंमलामध्ये आणतोय हा संदेश पाकिस्तानला देण्यासाठी या महिला अधिकाऱ्यांची निवड करण्यात आली होती. सहावं आणि अत्यंत महत्त्वाचं कारण म्हणजे पाकिस्तानचा जो मिलिटरीचा प्रमुख आहे मुनीरनं सांगितलेल्या जो जिन्नावाला जो द्विराष्ट्रवाद आहे, हिंदू मुस्लिम एकत्र राहू शकत नाहीत, ही जी धारणा आहे या धारणेला चोख प्रत्युत्तर देण्यासाठी भारताने हे पाऊल उचललेलं आहे. मित्रांनो, आता एक युद्ध सुरू झालेलं आहे, तर अगदी ठामपणे सांगतो, आता भारताने पी ओ के म्हणजे पाक ऑक्युपाईड काश्मीर ताब्यात घेतल्याशिवाय माघार घेऊ नये आणि त्याचबरोबर पाकिस्तानचे तीन तुकडे करायचे. लक्षात ठेवा, पहिला तुकडा बलुचिस्तान वेगळा, मेन पाकिस्तान आहे तो वेगळा आणि अजून एक प्रांत आहे पाकिस्तानमध्ये, स्वात म्हणते त्याला, हा प्रांत सुद्धा वेगळा करण्यात यावा आणि अशा पद्धतीने पाकिस्तानचे तीन तुकडे करण्यात यावेत. मित्रांनो, आपलं सर्वांचं यावरचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.